ते आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात असतो, ते बोलतही असतात व मंडळ ठेकेदार सांगतात त्यांना की तुम्ही त्यांचं गावातील काम परिपूर्ण करून द्या, पण ते ऐकत नसतात, कोणालाच नाही, जिल्हा परिषद मुजोरी करत असतात आपली.
बरं, यांचा असा आरोप आहे सरपंच मॅडमचा की मंडळ ठेकेदार जे आहेत हे सांगत असतात कर्मचाऱ्यांना, परंतु ते कर्मचारी काम करत नाही. पण याच्यामध्ये कंत्राटदार जो आहे त्यांचीही याच्यामध्ये त्यांचं काय मत आहे?
ते त्यांना सांगत असतात वारंवार, त्यांना बोलवतात पण आपल्या ऑफिसमध्ये की तुम्ही गडमावशी ह्या गावचं काम परिपूर्ण करून द्या, पण ते करून नाही देत. उत्कृष्ट दर्जाचे कामं करत आहेत ते.
बरं, हे किती करोड, किती लाखाचं काम होतं साधारणतः?
तरी 88 करोड, 88 लाख.
आम्ही बघतो आहे की 88 लाखाचं साधारणतः काम होतं, परंतु 88 लाखाचं काम असं कुठंच दिसत नाही आहे इथे ग्राउंड लेवलवरती आणि सगळं कागदोपत्री जे आहेत फक्त बिलं काढण्याचं काम सुरू आहे. आम्ही ग्रामपंचायत जी आहे तिथे बघितलं, तिथे बोर्ड लागून आहे की 88 लाखाचं काम जे आहे अंदाजपत्रक दाखवलं आहे तिथे. तिथे कनिष्ठ अभियंत्याचं नाव दिलेलं आहे आणि ठेकेदार जे आहेत त्यांचंही मंडळाचंही नाव आहे, परंतु इथे अशा पद्धतीचं कुठलंही काम जे आहे ते दिसत नाही. त्याच्यामुळे राज्य शासनाने किंवा जिल्हा परिषदांनी जेव्हा यांचं बिल काढावं, काढताना त्यांच्याकडून सगळा लेखाजोखा करून घ्यावा की ते काम झालं किंवा नाही आणि सगळं संपूर्ण शहानिशा करून घेण्यात यावी.